तर अशा प्रकारे आम्ही करत असतो तळणीचे modak. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. देवा देवा नको उलटून देव, देवा देवा नको उलटून देव. चला, हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आत्ता वाजलेले आहे सकाळचे 11, तर 11 वाजून गेलेले आहेत. तर मी रेडीच होत होते, कारण की मग श्रेयांशला आणायला जायचं होतं. परंतु मग टीचरचा अचानक मेसेज आला की श्रेयांशची स्कूल आज 12:30 वाजता सुटणार आहे. तर मग मी जायचं कॅन्सल केलं. तर मग म्हणलं चला तोपर्यंत बाकीची कामं आवरून घेऊयात. तर आज मंगळवार आहे आणि आज अंगारकी चतुर्थी आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती bappa मोरया. तर मग चला, आज खूप सगळं ऊन पडलेलं आहे. सकाळी 9 वाजल्यापासूनच ऊन आहे. तर मी श्रेयांशला सोडवायला गेली ना, 9च्या आधीच गेलेलो, तर जातानाच एवढं ऊन होतं ना, तर उन्हाळ्यासारखं ऊन आणि एवढं सकाळी लवकर लवकर पडायचं म्हणजे अवघड आहे. ह्या वर्षीचं पण काय पावसाचं सांगता येत नाही. गावी भरपूर पाऊस आहे, परंतु ह्यावेळेस इकडेच मुंबईमध्येच पाऊस नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता कसं ऊन पडलेलं आहे आणि कडक ऊन आहे, नको वाटतं असं चिकट चिकट घाम येतो आहे पूर्ण. तर चला मग आता थोडंसं आवरते वगैरे. तर आज श्रेयांशला काय dosa होता, तर आज लंचमध्ये इडली किंवा dosa द्यायचा होता. मग म्हणलं इडलीला कुकर लावेपर्यंत पटकन डोसाच होईल. मग त्याच्यासाठी छोटे छोटे 2-3 डोसे काढले, त्याचा टिफिन दिला आणि त्याच्यानंतर यांचा टिफिनला तर खिचडीच होती, मग ऑलरेडी झाली होती. तर मग मी बोललेलं की आता आल्यावरती माझ्यासाठी करेल, मग श्रेयांश पण खाईल, परंतु आता त्याला यायला टाईम आहे. तर मग मी गरमागरम खिचडी करून घेते. देवपूजा वगैरे झालेली आहे. तर आज आणि मग म्हणलं जाता जाता मंदिरात पण पाया पडण्याचंच प्लॅनिंग होतं, परंतु आता श्रेयांचं स्कूल लेट सुटणार आहे. मग जाता जाताच मी दर्शन घेईल आणि मग तिथून पुढे श्रेयांशला घ्यायला जाईल. जवळ मंदिर आहे, तर मग म्हणलं चला शंकराचं मंदिर आहे, तर आज पाया पडून येऊयात. इतर वेळेस जवळ असून पण काही जाणं होत नाही. काल पण सोमवार होता, परंतु नाही जाणं झालं. तर म्हणलं चला आज जाऊयात. तर बघा वातावरण कसं झालं आहे, तुम्ही पाहू शकता ढग मस्त झालेत, परंतु असे ब्लू आणि व्हाईट छान वाटते ना. तर सगळीकडे असेच ढग झालेत. पावसाचं वातावरण काय माहिती आता कसं आहे ते. यो मस्त वाटतंय ते, असे पाहायला छान वाटतंय. तर चला, तुम्ही पाहिलंच असेल वातावरण छान झालेलं आहे. आता थोडं ऊन पण कमी व्हायला लागले, ढग छान आज मला छान वाटले, असे ब्लू आणि व्हाईट मस्त वाटतात पाहायला पण. तर मग चला आता बाकीचं सगळं आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळी बोललेलं मंदिरात जावं, परंतु यांना पण लेट होईल. आणि आज येणार आहे श्रेयांचे aajoba, म्हणजेच माझे सासरे. तर मग ते पण एवढं लेट येणार नाहीत बाहेर, मग त्याच्यामुळे मग आजचा प्लॅन कॅन्सलच करतो आम्ही. आणि मग इथल्या मंदिरात तर मी जाऊनच येणार आहे. तर चला मग ऊन येतंय जातं येतंय जातं, असा ऊन सावलीचा खेळ म्हणतो ना तसं चालू आहे. तर तसा खेळ चालू आहे आज. आणि आज आहे माझा गुड हेअर डे. तर आज हेअर वॉश केले त्याच्यामुळे छान झालेले आहेत.
तर चला, हे मध्येच ऊन येते, मध्येच सावली येते. तर ऊन आल्यावरती हे होतं, परंतु सावली आल्यावरती जरा छान वाटते. तर चला मग खिचडी बनवते, गरमागरम खाते आणि मग तोपर्यंत टाईम होईल श्रेयांशला आणायला जायचा, मग त्याला जाऊन घेऊन येते. थोडंसं लवकर जाईल म्हणजे मग मंदिरात पण टाईम लागेल. तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. मंदिर मला वाटतं मी ऑलरेडी शेअर केलेलं आहे, आपल्या एका ब्लॉगमध्ये आहे. बहिणीसोबत आलेली तेव्हा ती आम्ही दोघी गेलेलो मंदिरात दर्शनाला. तर चला आज पण शेअर करेल, काही इश्यू नाही आहे. पहिले खिचडी बनवला. तर मग आता मी निघालेली आहे श्रेयांशला आणायला. तर 12:15 वाजलेले आहेत. तर जाता जाता क्विकमध्ये दर्शन घेते आणि मग तिथून पुढे आपण श्रेयांशला घ्यायला जाऊ. तर लिफ्ट, आमची लिफ्ट थोडीशी स्लो आहे. बंद करा. खूप गरमी आहे. स्लो लावलं तर लागत नाही, जोरात लावलं तर आवाज येतो, मग पुन्हा खराब व्हायची भीती वाटते. काय करायचं? तर तुम्ही पाहू शकता इथे आहे मंदिर, असं साईडला गार्डन आहे आणि छोटंसं मंदिर आहे, परंतु मस्त आहे. चला दर्शन घेते आणि मग क्विकमध्ये जाते.
A few moments
इथे श्रेयांश रुसलाय आणि कसं चाललंय ते. धीमे धीमे चल, धीमे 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 धीमे. रुसलाय का तू? <laughs> श्रेयांश, तू रुसलाय का? तर श्रेयांश रुसलाय कारण की त्याच्या मम्माने त्याला खाऊ नाही दिला ना. गाडी बघ, घरी येणार आहेस ना? होय हिरो. श्रेयांश बेबी, लव you. हा खरंच ना लव you? अरे खरंच लव you नाही? लव you ठीक आहे, मग आता खाऊ नाही आणत तुला. हा पुढे बघ, पुढे बघ, गाडीला धडक देशील. गाडी तुटल्यावर भरून द्यावं लागेल तुलाच. चल पटापट, ऊन लागतंय. गेला का गुस्सा? गया तेरा? नाही गया. उद्या टीचरला हा व्हिडिओ दाखवणार आहे बघा. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर दुपारी काय झालं, आल्यावरती छान जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर आराम तर काही केलंच नाही. श्रेयांचं थोडंसं स्टडी घेत बसले, कारण की त्याला झोपायचं नव्हतं जोपर्यंत aajoba येत नव्हते तोपर्यंत. मग आल्यावरती झोपला तो थोडा वेळ आणि लवकरच उठलेला. त्या दोघांना फिरायला जायचं होतं संध्याकाळी. तर मग चला आता तो आजोबांसोबत फिरायला गेला आहे. त्यांचं चहा पाणी झालं, नाश्ता वगैरे. आणि मग म्हणलं चला आता मी चहा घेते. तर मग मी नंतर थोडंसं रेडी वगैरे झाले, तर म्हणलं चला आज उपवास आहे तर चहा घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता बाहेरचं वातावरण छान झाले. सकाळी पण छान ढग होते, आता पण मस्त आहेत. तर चला, तर दिवसभर गरम झालं, परंतु आता जरा छान थंड वाटतंय. तर मग म्हणलं चला आता चहा घेऊयात आणि मग पुढची तयारी करायला. आजचा मुहूर्त पूर्ण 10:30 वाजताचा आहे. तर चला मग पप्पांसाठी थोडंसं लवकरच बनावं लागेल, कारण की त्यांना लवकर जेवायची सवय आहे आणि त्यांना भाकरीच लागते. तर मग त्यांच्यासाठी भाकरी वगैरे करते. मग आमच्यासाठी आता ते डोस्याचं पीठ आहे, तर ते डोसेच करावे लागतील. तर पाहू हे आल्यावर काय बोलतात, डोसे, इडली किंवा मग उत्तप्पा, तीन ऑप्शनपैकी एक केलं जाईल. आणि त्याच्यानंतर म्हणलं आज अंगारकी चतुर्थी आहे, तर modak करावेत थोडेसे. नारळ आहे, मग त्याचेच मी छान modak वगैरे करेल, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. त्याआधी चला चहा घेते. तर मस्त गरमागरम चहा घेते आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला वगैरे लागेल. 7 वाजता लागलं तरी होईल, कारण की पहिले पप्पांपुरताच करते आणि मग आमच्यासाठी नंतर केलं जाईल. तर चला ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. सो स्टे ट्यून गाईज. पाहू शकता आता हे तिघेजणं आलेले आहेत आवाज करत. श्रियांश <laughs> आला का? आता सांग तू कुणाचा बेबी आहे? तू कुणाचा बेबी आहे सांग. आजोबांना खाऊ देऊ नका त्याला. आणि पप्पा कुणाचे? काय सरप्राईज आणलंय? हो माय गॉड, काय आणलंय? वाव, छान आहे ना?
आपल्या दोघांचे.
क्लिअर नाही दिसत आहे. अय्यो, मागे तर श्रियांचं नाव टाकलंय, माझं टाकायचं होतं ना. छान फोटो आलाय रे. पप्पांनी करून आणले का? मस्त केलंय ना.
हो, कसलं मला दाखव.
आजोबांना दाखव जा.
नाव टाकले का तुझं? फोटो घ्या.
तर चला आता वाजलेले आहेत 9, 9 वाजून गेले आणि ते श्रियांश आणि aajoba तू जेवणाला आजोबांसोबत
जेवण करते. जेवणार नाही. मांडी घाल, मांडी घाल.
काय बनवलंय? वांग्याची भाजी. हो, उद्या छान बनवा काहीतरी.
इथं वांग दाखव. असं सरळ बस ना.
आणि श्रियांशला dosa दिलं आणि आजोबांना तर भाकली.
हा, सरळ बस ना.
तर मग चला आता त्या दोघांना जेवायला दिली आहे. श्रियांश आणि aajoba जेवत आहेत. तर मग तोपर्यंत म्हटलं डोसे करून घेते, कारण की मग पुन्हा खूप लेट होईल आणि मग त्याच्यानंतर डोसे झाले की modak करते. तर आज मी ट्राय करते, यांच्यासारखे एवढे मला जमत नाही, परंतु ठीक आहे.
तर चला मग आता चहा आता झालेले आहेत, बाकीचे पण करून घेते. म्हणजे कसं जेवायला आता आज काय गरमागरम भेटणार नाही, कारण की एकतर मुहूर्त खूप लेट आहे आणि उपवास म्हणलं की भूक लागतच असते.
वाटत नाही एवढं कधी आवाज करा मला लय बरं म्हणते या या कुठं जाणंच होत नाही.
<laughs> शिकवतायत मग. यांचे छान होतात, पूर्ण तब्बा भरून असतो आणि पातळ छान क्रंची होतो.
जसं बाकी की होत बाकीचं लग्न होतं की त्या ह्याच्यात वाघाच्याचा मी बी आलतो तिकडे.
मी पण शिकतीये.
तमाशा बसताना करत होती गाठी सगळ्याच्या. संध्याकाळी नाही, सकाळी.
आता व्हिडिओत म्हणलं तुटणारच, असा तो छान निघाला.
ते पुण्यावाला होता.
आम्हाला पण तोच बघायचं किती तुटतो.
<laughs>
गाडीवर आला.
फसला, पूर्णच फसला.
अजिबात व्हिडिओ एडिट होणार नाही आता.
हो, लोकांचे नवरे बायकोचे चांगले गुण दाखवते, माझा नवरा खडू वाईट गुण दाखवते. हा हा झालाय त्याचं नाही
2 ते 3 ठिकाणी तोडलेला आहे.
आणि हा चांगला झालाय त्याचं नाही. एकच गोष्ट तुम्हाला चांगली ती ती म्हणजे dosa. ठीक आहे, त्याच्यामुळे मग मी आपले स्पंजी डोसे बनवले, चालेल का? नाही तर उत्तप्पा.
चला ठेवू.
चला आता माझा एक निघला नाही तर हे बोलले चल मी करून दाखवते. आता यांचं पहा, हे काय dosa एक्सपर्टच आहे, त्याच्यावर त्यांचा काही विषय नाही. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, छान आहे. आणि इथे बनवत आहेत नवरोबा dosa. पातळ होतो त्यांचा आणि याचा पूर्ण तवा भरून बनवतात. आता आपण पाहूयात उलटतोय का नाही ते. <laughs> टोमणे नका मारू, बाकीचं मला छान येतं. देवा देवा नको उलटून देव, देवा देवा नको उलटून देव. नका जळू, नका जळू. साईड बिझनेस करायला काहीच हरकत नाही. Good job, good job. तर तुम्ही बघू शकता, जेव्हा नवऱ्याला स्वयंपाक यायला पाहिजे. तर मग चला आता मी एक केला तर तो छान झालेला, बहुतेक हे असल्यामुळे झालं नसेल. चला तर दुसरं ट्राय करून बघते, परंतु मी थोडंसं छोटंच केलेलं.
बस आपलं छोटंसं तरी माझं अजून मध्ये नाही पडत. आता बरेच दिवस झाले केले नव्हते ना, तर त्याच्यामुळे असं. चला हे पटापट करून घेते आणि त्याच्यानंतर मग modak तळून घेते. मग डायरेक्ट तळल्यावरच दाखवेल, तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर चला आता श्रियांचं त्यांचं जेवण झालं आहे, आता गप्पा चालू होतील, तोपर्यंत म्हणलं डोसे करून घेते. मग दाखवते उलटतोय का नाही ते. सक्सेसफुली उलटलेला आहे न तुटता. परंतु त्यांचे कसे असे पूर्ण तवा भरून होतात, तर मग माझं ते जास्त कडेला गेलं ना तर ते उलटतच नाही. तर तव्याचा पण प्रॉब्लेम नाही बोलू शकत, कारण की यांचा तर उलटतो. हातगुण असेल काहीतरी. उजव्या हाताने केलं ना तर उलटत नाही, मग मी डाव्या हाताने केलं तर तो उलटला. तर चला हे सगळं करून घेते आणि मग नंतर बोलतेच तुमच्यासोबत.
A few minutes later.
तुम्ही पाहू शकता आपलं तेल तापलेलं आहे आणि याच्यामध्ये जाईल modak. तर अशा प्रकारे आम्ही करत असतो तळणीचे modak. आमच्या तिकडे तळणीचेच असतात मोस्टली. तर चला आता हे सगळे छान तळून घेते. तर चला तर मग आता सगळं झालेलं आहे, तर 5 मिनिट बाकी आहे, तर म्हणलं तोपर्यंत पूजा करून घेते. आता यांच्या चालत गप्पा, तर मग चालून देऊ आणि मग मी छोटीशी आरती करून घेते इथे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी दके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तर चला मग आता आमची छान आरती वगैरे झालेली आहे. तर यांनी श्रेयांशला झोपी लावलं, झोपला ना, तर मग तोपर्यंत तो झोपीला आलेला. मग यांना म्हणलं तुम्ही झोपीच लावा, मी आरती वगैरे घेतो. तर चला आता 10:30 वाजलेले आहेत आणि आम्ही छान जेवण वगैरे करतो. तर चला मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.